नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन. नवा मोंढा ते नमस्कार चौकाच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे, नागरिकांचे होत आहेत हाल. शहरातील बाफना येथील के के रिमोटर टायर या दुकानात आग, 3 ते 4 लाखाचे नुकसान. जिल्ह्यातील संभाव्य पाणी टंचाई परिस्थिती लक्षात घेता जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागात टंचाई कक्षाची स्थापना. आता बातमीपत्र विस्ताराने. नवा मोंढा ते नमस्कार चौकच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. त्यामुळे या रस्त्यावर दररोज छोटे मोठे अपघात होत असतात. या रस्त्यावर असलेल्या सिग्नल अनेक महिन्यांपासून बंद असल्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. या रस्त्याची व सिग्नलची दखल प्रशासन कधी घेईल यावर प्रश्नचिन्ह आहे. शहरातील गजबजलेलं ठिकाण आणि मध्यवस्तीत असलेला नवा मोंढा ते नमस्कार चौक हा रस्ता आहे. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. नवा मोंढा ते नमस्कार चौक या भागात मोठ्या प्रमाणात वाहतूक असते. जास्त रहदारी असल्याने या खड्ड्याचा नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. या रस्त्यात पडलेल्या खड्ड्यामुळे छोट्या मोठ्या अपघातात वाढ झाली आहे. सोबतच वाहनाचं आयुष्यही कमी होत आहे. नवा मोंढा ते आनंदनगर आणि नमस्कार चौककडे जाणारा जो चौक आहे त्या चौकात असलेले सिग्नल अनेक महिन्यापासून बंद आहेत.
विषय अतिशय गंभीर आहे इथे, पण इकडे कोणी बारकाईने लक्षच देत नाही, कोणी पाहतच नाही डोकून. महानगरपालिका नाही ना कोणतं एक पोलीस स्टेशन नाही, कर्मचारी नाही, कोणी सिग्नल चालूच नाही आहे. मोठे मोठे अपघात होतात, बरेच वेळेस इथं ॲक्सिडेंट झालेले आहेत.
मागील अनेक दिवसांपासून बंद असलेल्या या सिग्नलमुळे वाहतुकीस मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होतो आहे. त्यामुळे या चौकात सुद्धा छोट्या अपघाताचे प्रमाण वाढले आहे. या रस्त्याकडे संबंधित विभाग लक्ष देत नाही व येथे असलेले सिग्नल चालू नसल्याने रस्त्यासाठी संबंधित विभाग व सिग्नलसाठी पोलीस विभागाविषयी नागरिकात रोष निर्माण होत आहे. या नागरिकांच्या समस्येकडे प्रशासन कधी लक्ष देईल हाही प्रश्न आहे. शहरातील बाफना येथे के के रिमोट टायर या दुकानात सकाळी 7:45 वाजता आग लागली. या आगीत 3 ते 4 लाखाचे नुकसान झाले. या दुकानासह बाजूस असलेल्या फर्निचरच्या दुकानालाही आग लागल्याने याही दुकानाचे 1 ते 2 लाखाचे नुकसान झाले आहे. अग्निशामक दलाच्या 4 गाड्यांनी ही आग विझवली. सुदैवाने मात्र जीवितहानी झाली नाही. शहरातील बाफना येथील लक्झरी पॉइंट समोर असलेले के के रिमोट टायरच्या दुकानाला सकाळी 7:45 वाजता अचानक आग लागली. त्या आगीत के के रिमोट टायर या दुकानातील असलेल्या या टायरला आग लागल्याने ती आग लवकरात लवकर विझवता आली नाही. त्यामुळे के के रिमोट टायर या दुकानातील टायर व इतर असलेल्या वस्तू जळून खाक झाल्या.
बाजू में फर्नीचर की दुकान पे आग लगने की वजह से अपनी बाजू की दुकान जल गई टायर की, जिससे अपना 4 से 5 लाख का नुकसान हो गया।
और फायर ब्रिगेड की गाड़ी आने को आधे से पौन घंटा लग गया, जिसकी वजह से आग बढ़ गई और पूरी दुकान जल गई।
सकाळी लागलेल्या या आगीत के के रिमोल टायर या दुकानातील 4 ते 5 लाखाचे नुकसान झालं आहे. के के रिमोल टायर या दुकानाच्या बाजूस असलेल्या फर्निचरच्या दुकानासह आग लागली. त्या आगीत फर्निचरच्या दुकानाचंही 1 ते 2 लाखाचं नुकसान झालं आहे. अग्निशमन दलाच्या गाड्यांनी ही आग विझवली. या लागलेल्या आगीत मात्र सुदैवाने जीवितहानी झाली नाही. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. जिल्ह्यातील संभाव्य पाणी टंचाई परिस्थिती लक्षात घेता जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागात टंचाई कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. टंचाई कालावधीत जिल्ह्यातील जनतेने अडचण भासल्यास सदरील कक्षातील 02462 23 42 58 या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क करावा. जिल्ह्यातील संभाव्य पाणी टंचाई परिस्थिती लक्षात घेता जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागात टंचाई कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. या कक्षात एक शाखा अभियंता व 2 कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत, अशी माहिती ग्रामीण पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता DS Dakore यांनी दिली होती. कक्ष प्रमुख म्हणून शाखा अभियंता SS Dhage यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
डाटा ऑपरेटर श्री गच्चे यांची 8 तारखेपासून आम्हाला आदेश दिलेला आहे. त्या आदेशाने आम्ही दररोज गटविकास अधिकारी, पंचायत समिती सर्व ज्या ज्या तालुक्याला टँकर चालू झालेत यांच्याकडून माहिती घेतो दररोज दूरध्वनीद्वारे आणि त्या दूरध्वनीद्वारेच्या आधारे आम्ही काय करतो, माहिती कलेक्ट करतो. कोण्या गावाला किती टँकर चालू आहेत, त्यांनी ठरवून दिलेल्या फेऱ्या व्यवस्थित मारालेत किंवा नाहीत, त्या फेऱ्या जर व्यवस्थित झाल्या नसतील तर कमी असतील तर आम्ही तसा रिपोर्ट याच्यामध्ये नोंद घेतो आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब नांदेड त्याची एक परत पहिली आणि दुसरी परत माननीय कार्यकारी अभियंता पाणी पुरवठा यांच्याकडे देतो. एक परत आमच्या वशिला.
असते.
जिल्हास्तरीय टँकर तपासणी फेऱ्याचे निरीक्षक, गटशिक्षक, गट विकास अधिकारी याकडील टंचाई कक्ष प्रमुख व लिपिक यांच्याकडून टँकरच्या फेऱ्याची माहिती संकलित करण्याचे काम ते पाहणार आहेत. त्याचबरोबर सहाय्यक म्हणून NA Latpate व PD गचे हे काम पाहणार आहेत. आजच्या अहवालात 16 तालुक्यापैकी 5 तालुक्यात टँकरद्वारे पाणी देण्याचे काम चालू आहे. त्यात मुखेड 5, कंधार 9, नायगाव 5, लोहा 6, नांदेड 1 अशी टँकर चालू आहेत. त्या जनतेला पाणी पुरवठा व्हावा यासाठी भोकर 1, उमरी 5, हदगाव 1, हिमायतनगर 2, नायगाव 7, देगलूर 8, मुखेड 5, कंधार 10, लोहा 13 अशा एकूण 63 विहिरी बोर अधिग्रहण केल्या आहेत. टंचाई कालावधीत जिल्ह्यातील जनतेची अडचण भासल्यास सदरील कक्षातील दूरध्वनी क्रमांक 02462 23 42 58 या भ्रमणध्वनीवर संपर्क करावे. नगदी पिके घेणाऱ्या शेतकऱ्यांनी आजपर्यंत चांगला पैसा मिळवल्याने यावेळी गारपिटीने ते कोलमडून पडणे शक्य नाही. व्यवसाय म्हटला की त्यात धोके आलेच, मात्र वाटेल त्या करण्यासाठी मदत व सवलती जाहीर करण्याची प्रथा कर्जबाजारी राहण्यासाठी धोकादायक असल्याने सरकारने ती बंद करावी. लोकसत्ता वृत्तपत्राने बळीराजाची बोगस बोंब हा लेख प्रकाशित केला होता. या लेखाच्या निषेधात नवा मोंढा पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी परिषदेच्या वतीने लोकसत्ताची होळी करण्यात आली. यावेळी जिल्हा अध्यक्ष देवसरकर, धनंजय पाटील, जिल्हा सचिव जाधव, नवनाथ पाटील, ND Patil, Santosh Patil, Sushil Bhosale, Bunty Kadam, Gangabai Hamre आदी उपस्थित होते. शेवटी पुन्हा हेडलाईन. नवा मोंढा ते नमस्कार चौकाच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे, नागरिकांचे होत आहेत हाल. शहरातील बाफना येथील के के रिमोटल टायर या दुकानास आग, 3 ते 4 लाखाचे नुकसान. जिल्ह्यातील संभाव्य पाणी टंचाई परिस्थिती लक्षात घेता जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागात टंचाई कक्षाची स्थापना. आणि याचबरोबर नमस्कार हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.